iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. पालघर मोखाडा वर्धमान संस्कारधाम मुंबई व जीवदया मंडळ गौशाळा संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व उबदार कपड्यांचे वाटप. आज मोखाडा तालुक्यातील शेड्याची मेट गावातील जीवदया मंडळ गौशाळा संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व उबदार कपड्यांचे वाटप करण्यात आले आहे. प्रथम गोमातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली असून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तालुक्यातील उत्कृष्ट व्यक्तिमत्व मिलिंद जी झोले साहेब यांनी भूषवले. तर या प्रसंगी ॲनिमल वेलफेअर ऑफिसर श्री किरण पाटील साहेब यांनी महाराष्ट्र राज्य शासनानं भारतीय देशी गौवंश शाळा राजमाता दर्जा घोषणा संदर्भात सरकारचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच भारतीय गौवंशाचे जतन व्हावे व जैविक शेतीला चालना मिळावी असंही ते म्हणाले. तर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मिलिंद जी झोले साहेब यांनी संबंधित झालेल्या उपक्रमाची स्तुती करत गौमाता संवर्धन हे धर्माचे कार्य आहे, म्हणून जीवदया मंडळ गौशाळा यांना सदैव मदतीचा हात पुढे असेल प्रतिपादन मोखाडा तालुक्याच्या वतीनं करण्यात आले आहे. या प्रसंगी मोखाडा तालुक्यातील प्रांजळ व्यक्तिमत्व विठ्ठल चोथे साहेब उपस्थित होते व पोलीस निरीक्षक श्री प्रेमनाथ ढोले साहेब तसेच सातुर्ली ग्रामपंचायत सरपंच समवेत सदस्य उपस्थित होते. तर यावेळी जीवदया मंडळ गौशाळा संस्थेचे अध्यक्ष श्री राजेश दोशी साहेब व उपाध्यक्ष नितीन शहा, संस्था चालक श्री विकास गुंजाळ साहेब, तुषार आहेर, प्रीतम शहा आदी करून उपस्थित होते. प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.
तर अ, पाटील साहेब नमस्कार. आज या ठिकाणी जो आपण उपक्रम राबवलेला आहे त्या संदर्भात आपण काय म्हणाल?
आपला महाराष्ट्र राज्य शासनाने दे भारतीय देशी गोवंशाला जो राज्यमातेचा दर्जा घोषित केलेला आहे त्याबद्दल आपण त्यांचे आभार व्यक्त करूया. वर्धमान संस्कार धाम मुंबई जीवदया गौशाळा संगमनेर नाशिक संचलित शेंडीचं मेट येथील गौशाळा उपक्रम हा जो स्थापित करण्यात आलेला आहे, त्याचा प्रामुख्याने मूळ उद्दिष्ट हे आहे की भारतीय देशी गोवंशाचं जतन व्हावे, जैविक शेतीला चालना मिळावी, पर्यावरण सुरक्षा हा आपल्या पुढे फार मोठा प्रश्न निर्माण होत आहे. मानवी स्वास्थ्यांचे अनेक संघर्ष शहरी व्यवस्थापनामध्ये आपल्याला बघताना मिळत आहे. वाढते आजार हा जो काळाचा धोका आहे, ज्या अन्नद्रव्य आणि घटक दूषित प्रमाणात निर्माण होत आहे व जी भीती आपल्याला भविष्यामध्ये सामोरे जावं लागणार आहे, त्याकरिता जैविक शेतीला आपण प्रामुख्याने प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. जैविक शेती ही ग्रामस्थ स्तरावर देशी गोवंशाचा बचाव केल्याशिवाय याची संकल्पना पूर्ण होऊच शकत नाही. मातीमध्ये जी विषबाधा झाली आहे, पाणी जे दूषित होत आहे, तर ह्या सर्व गोष्टींच्या जर आपल्याला भविष्यामध्ये चांगले घटकद्रव्य प्रदान करण्याची क्षमता जर कोणी देत असेल तर ती भारतीय देशी गोवंशाची आपली गौमाता आहे, जिला आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये खूप मोठा आधारस्तंभ मानला जातो. जी गौ स्वरूपा, जी पृथ्वी स्वरूप आहे, तिचा रक्षण, बचाव, प्रचार प्रसार व ग्रामस्थ, गाव व शहर ही जोपर्यंत जुडत नाही परस्परांमध्ये, तोपर्यंत हे संघर्ष थांबणार नाही. आपला गौशाळेचा जो उपक्रम आहे, ग्रामीण व्यवस्थापनामध्ये गौशाळा निर्माण व्हाव्यात, गौ देशी गोवंशाचं संवर्धन व्हावं व त्याची जी पंचगव्य घटकद्रव्य आहेत त्याचं मूल्य हे मानवी हितांकरता आपण साधूया. जय गौमाता, जय गोपाल.